नियम आम्ही बाजूला ठेवून N D R F S D R एफचे नियम बाद डावलून या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीचा हात पुढं करतो. दोन हेक्टरची तीन हेक्टर आम्ही केली. सततचा पाऊस नुकसान भरपाईमध्ये धरला जात नव्हता, तो आम्ही त्या ठिकाणी सततचा पावसामुळे होणारं नुकसान आपण नुकसान भरपाईमध्ये धरलं. अनेक ठिकाणी जे काय आता चाळीस गावं तालुके जे दुष्काळग्रस्त दाखवलेत तिथे पुन्हा आपण सर्वे केला आणि राज्य सरकारच्या वतीने बाराशे एकवीस मंडळं जी आहेत ती देखील आपण त्याची यादी तयार केली. शेवटी आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहायचं आहे. मोदी साहेबांनी सहा हजार रुपयाची जी योजना सुरू केली, नमो सन्मान शेतकरी योजना, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील त्याच्यामध्ये आणखी सहा हजार रुपये टाकले आणि आता बारा हजार रुपये शेतकऱ्यांना वर्षाला मिळणार अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर pik vima yojana जी आहे, अगोदर शेतकरी pik vima भरायचे, आता आपण शेतकऱ्यांचा pik vima आपण भरतो. आणि मला आठवतंय की ज्या त्या ठिकाणी नुकसान झालंय तिकडे अग्रिम पंचवीस टक्के, संजय बरोबर आहे ना, अग्रिम पंच संजय राठोड, अग्रिम आपण पंचवीस टक्के रक्कम देखील द्यायला सुरुवात केली. हे सरकार, हे राज्य पहिलं राज्य आहे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं. त्याला जोडधंदा असेल, मागेल त्याला शेततळ असेल, ड्रीप इरिगेशन असेल, या सगळ्या गोष्टी, शेळी मांडे मेंढी वाटप असेल, दूध दुभतं गाय म्हशी वाटप असेल, या सगळ्यामध्ये आपण अनेक आमूलाग्र बदल घडवले. आणि शेतकऱ्यांना आजवरच्या इतिहासामध्ये गेल्या दीड वर्षात आपल्या सरकारने तब्बल चौवेचाळीस हजार कोटीची विविध माध्यमातून मदत केली आहे. हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून हे बळीराजाचं राज्य आहे. त्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जेवढं करू तेवढं कमीच असणार आहे. आणि म्हणून दीड दोन महिन्यापूर्वी राज्यात अवकाळी पाऊस आला, काही भागामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली, काही ठिकाणी अवकाळी पाऊस, काही काही ठिकाणी अतिवृष्टी, काही ठिकाणी गारपीट, काही ठिकाणी दुष्काळी परिस्थिती, अशा डबल संकटाला आपण सामोरे जातोय. परंतु आपण लक्षात ठेवा की हे सरकार तुमचं आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी हा मुख्यमंत्री वेळ प्रसंगी बांधावर जातो, शेतावर जातो. अधिवेशन चालू असताना नागपूरमध्ये देखील ज्या ठिकाणी धानाचं नुकसान झालं तिकडेही गेला, फळबागाचं नुकसान झालं तिकडं आम्ही गेलो. शेवटी घरात बसून या सगळ्या गोष्टी समजत नाहीत. शे थेट आपल्याला गावात जावं लागतं, शिवारात जावं लागतं, शेतावर जावं लागतं, बांधावर जावं लागतं, तेव्हा आपल्याला जी काय रिअल स्टोरी, खरी हकीकत आपल्याला माहिती पडते. त्यामुळे तुमच्यातलाच एक कार्यकर्ता, तुमच्यातलाच एक शेतकऱ्याचा मुलगा आज या राज्याचा मुख्यमंत्री आहे. का त्यांनी काय आपण शेतकऱ्याच्या मुलांना मुख्यमंत्री होऊ नये का? फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेल्या लोकांनीच मुख्यमंत्री व्हावं, ज्याची राजकीय पार्श्वभूमी मोठी आहे त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं, असं काय कायदा आहे? आज उद्या तुमच्यातलाच एक कोणी माणूस, सर्वसामान्य माणूस या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ शकतो. अशा प्रकारचं या ठिकाणी आज सरकारचं आपण काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आज खूप लोकांना पोटदुखी आहे की गेल्या दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलेलं आहे, खरोखर आपल्याला सांगतो मी मी आणि देवेंद्र फडणवीसजी दोघंच पहिल्या वेळेस शपथ घेतली, मुख्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद. कॅबि कॅबिनेटमध्ये आम्ही दोघंच होतो. त्या दिवसापासून या मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागाला, विदर्भातल्या दुष्काळग्रस्त भागाला पाणी मिळालं पाहिजे, वाहून जाणारं पाणी अडवलं पाहिजे. मराठवाडा वॉटर ग्रीड सायडिंगला लावली होती, ती आम्ही मेन स्ट्रीममध्ये आणली आणि त्याला देखील आम्ही प्रधानमंत्री महोदयांना विनंती केली आहे की एवढ्या मोठ्या प्रकल्पाला आम्हाला तुमची मदत पाहिजे, आम्हाला तुमचे आशीर्वाद पाहिजे. आणि मी आपल्याला सांगतो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून या राज्याचा विकास करत आहे. हे डबल इंजिनचं सरकार सुरू आहे आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षात मागच्या जे बंद झालेले प्रकल्प, बंद पडलेले प्रकल्प, जसं आपण बंद पडलेला होता ना रे, आठ वर्षापासून बंद पडलेला प्रकल्प आपल्या हेमंत गोड हेमंत पाटीलनी चालू केला. असे अनेक प्रकल्प राज्यात सुरू झाले, लोकांमध्ये चलती झाली, लोकांचे सणवार उत्सव सुरू झाले, सगळे निर्बंध काढून टाकले, मोकळा श्वास लोक घेऊ लागले आणि म्हणून या राज्यामध्ये विकास सगळीकडे दिसू लागला. आणि म्हणूनच समृद्धी महामार्ग असेल, आपल्याकडे पण तो आणायचा आहे ना आपल्याला, नांदेड जालना, जालना नांदेड तुमच्याकडे पण आम्ही आणणार आहोत समृद्धी हायवेचा, आणि पार गडचिरोली बा भंडारा गोंदियापर्यंत तो न्यायचा आहे. हे सगळं कामं जी बंद होती ती चालू केली. आज एक शेवटचा टप्पा बाकी आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून हे सगळं कामं जी आहेत आपण हे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी करतोय. आणि म्हणूनच आज आपल्याला मी सांगतो की जवळपास या योजनेमध्ये ज्या विम्याच्या आपण जो एक रुपया विमा केला आहे त्याच्यामध्ये जवळपास एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी हिस्सा घेतलेला आहे. एकशे सत्याहत्तर टक्के शेतकरी त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आपण पैसे भरतोय कारण शेतकऱ्या आपला या सगळ्या लहरी ज्या आहेत निसर्गाच्या त्याच्यामध्ये त्याला भरडला जातोय, म्हणून त्याच्या मागं उभं राहण्याचं आपण काम करतोय. नमो सन्मान शेतकरी योजना आहे, त्याच्यामध्ये पाच हजार सातशे कोटींची तरतूद आपण केली आहे. त्यामध्ये पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात पहिल्या टप्प्याचे एक हजार आठशे कोटी जमा झालेले आहे. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की हा हे सरकार आपलं आहे, शेतकऱ्यांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, माता भगिनींचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, तरुणांचं आहे. आणि यासाठी तुमच्या पाठीशी कायम हे सरकार उभं राहील. कालच गडचिरोली इथं आम्ही गेलो होतो, तिथं पाहिलं आपण की एवढा नक्षलग्रस्त भाग, तिथे मागास जिल्हा म्हणून त्याची ओळख, परंतु त्या ठिकाणी आपल्याला सांगतो तीस ते चाळीस हजार महिला या ठिकाणी उपस्थित होत्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमाला. तिथल्या लोकांनी मला सांगितलं, आपला देश आझाद झाल्यापासून एवढ्या मोठ्या संख्येने महिला कधीच आल्या नव्हत्या आणि त्या महिलांना आपण राज्य सरकारचे लाभ दिले. मुली ज्या लांबून सात सात दहा दहा किलोमीटर लांबून शाळेत जायच्या चालत, त्यांना दहा हजार सायकलींचं वाटप काल त्या ठिकाणी केलं. ट्रॅक्टर दिले, ट्रेलर दिले, ड्रोन दिले, हार्वेस्टर दिले. त्या ठिकाणी अनेक उपक्रम आपण राबवले. जर गडचिरोली आपल्याला माहीत आहे, तिथं कोणी जायला मागत नव्हतं, परंतु या एकनाथ शिंदेने पालकमंत्री असताना त्या ठिकाणी सुरजागड प्रकल्प हिंमतने धाडसाने सुरू केला, दहा हजार लोकांना काम मिळालं. आज आणखी तिथे स्टील फॅक्टरी सुरू होते, वीस हजार लोकांना काम मिळेल. टाटा टेक्नॉलॉजीचं त्या ठिकाणी स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू झालं, दरवर्षी पाच हजार लोकांना ट्रेनिंग मिळणार आहे. हे सांगण्याचा उद्देश, एखादं धाडस केल्यानंतर हजारो लोकांना काम मिळतं. तसं आपल्याला माहीत आहे, मी दीड वर्षापूर्वी जे धाडस केलं त्यामुळेच या राज्यामध्ये बदल दिसतोय. या राज्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज जो काय बदल झाला आहे, लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि लोकांना आज विविध योजना, विविध लाभाचा फायदा होऊ लागला. हेमंत पाटील इकडे बसलेले आहेत, त्यांनी या ठिकाणी साखर कारखाना सुरू केला आहे. बंद पडलेला आठ हजार आठ वर्षापूर्वीचा बंद पडलेला कारखाना आपण सुरू केला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मला येताना त्यांनी सांगितलं सव्वीस हजार शेतकरी यामध्ये सका हे आहे, सभासद आहे आणि बाकी आणखी त्यांच्यावर अवलंबून असणारे पंधरा हजार आणखी लोक, म्हणजे सव्वीस हजार कुटुंब, म्हणजे एक लाखापेक्षा जास्तीचे लोक आज या ठिकाणी या कारखान्यावर त्यांच्या उपजीविकेचं साधन मिळणार आहे. हे पुण्याचं काम आहे. त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा. असे साखर कारखाने तुमचे असेच भरभराट होऊ द्या. साखर कारखान्यांबरोबर लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ द्या. अशा प्रकारच्या आपल्याला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्यासाठी आम्ही टास्क फोर्सचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये देखील एक जरी शेतकऱ्याची आत्महत्या आपली थांबवता आली ते तरी समाधान फार मोठं आहे. आणि म्हणून त्याचं कुटुंब वाचतं, परिवार त्याचा उघड्यावर पडतो, तो थांबतो, वाचतो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे सरकार त्यामध्ये काम करतंय. प्रगतशील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे, ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे, त्याचबरोबर आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे. त्या ठिकाणी क्लस्टरमध्ये आपण आलं पाहिजे. कालच पाशा पटेल यांनी मुंबईमध्ये एक जगभरातल्या सगळ्यांचं एक्झिबिशन लावलं होतं, त्यामध्ये बांबूची लागवड कशी करायची, बांबू हा अतिशय आपला त्याला काय म्हणतो आपण ग्रीन गोल्ड आहे, हिरवं सोनं आहे, ते मलाही माहीत नव्हतं. मला पाशा पटेलनी चार पाच वेळा येऊन भेटल्यानंतर मी ते मनरेगामध्ये टाकलं आणि मनरेगामध्ये हेक्टरी सात लाख रुपये त्याला अनुदान दिलं जातं बांबू वाढवायला. आणि बांबूपासून फर्निचर होत आहे, बाकी वस्तू होत आहेत, त्या ठिकाणी तुमची बॉयलरमध्ये टाकण्यासाठी त्याचा उपयोग होतोय. आणि म्हणून आपल्याकडे देखील हेमंत आणि भावनाताई संजय बांबूला देखील क्लस्टरचं आपण जर रूप दिलं तर मोठ्या प्रमाणात लोकांना, शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने शेतीला जे काय एक जोडधंदा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळेल. मला मगाशी निवेदन दिलेलं आहे, या ठिकाणी आपल्या कोल्हापुरी बंधारे बांधणे बांधले पाहिजे अशा प्रकारची मागणी आलेली आहे. नक्की सरकार जे जे शेतकऱ्यांचं हिताचं आहे ते नक्की केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. त्याचबरोबर जे कालवे आहेत ते काळ्या मातीतले आहेत, पाणी पूर्ण टेलेंडला जात नाही, तर आपल्याला ते सिमेंटच्या लाईनिंग केल्या पाहिजे, बरोबर आहे? तसं केलं तर फायदा होईल. नक्की त्याचा विचार आपण करू आणि त्यासाठी जे जे काही निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत ते आपल्याला घेता येतील. त्याचबरोबर मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं की चोवीस वर्षापासून रखडलेल्या पेनगंगा नदीवर सात जे बंधारे आपण बांधले ते बंधाऱ्याला मंजुरी आपण दिलेली आहे, ते टेंडर लवकर निघाले पाहिजे तर त्याचा फायदा होईल. मी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये सांगतो, तो देखील आपला निर्णय लागेल. रेणुका देवी मंदिर मा माहूरगड येथे लिफ्ट स्कायवॉक बांधण्याकरता देखील आपल्याला पैशाची आवश्यकता आहे. डी पी आरला मंजुरी मिळालेली आहे. हां, पन्नास कोटी मिळालेत, मग मिळालेत, मग अजून का पाहिजे?
आम्हाला प्राधिकरण पाहिजे पूर्ण त्या परिसरात.
हे घेऊन ठेवतात आणि नंतर सांगतात. चांगलं आहे, ते जेवढं करतील तेवढं चांगलं आहे. आणि त्याचबरोबर हिंगोली लोकसभा मतदारसंघात उमरखेड तालुक्यासह हदगाव, हिमायतनगर, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्याची कामधेनू असलेली वसंत सहकारी कारखाना पुन्हा सुरू सुरू आपण केलेला आहे. आणि मगाशी मी म्हटलं त्यांना या सर्व शेतकऱ्यांना पुन्हा आपण एक संजीवनी प्राप्त करून दिलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपण एक हळद केंद्र देखील सुरू केलं बाळासाहेबांच्या नावाचं, त्याला देखील शंभर कोटी आपण दिले. त्याचा तिथं बघितलं मी बुकलेट, एकदम छान हळद आहे. कुठल्या जात क्वालिटीचे? आसाम,
नाही, आपली इथली सेलम आहे, सेलम
सेलम. आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हळदीमध्ये पण प प्रकार आहेत, त्यामध्ये कुर कुरकुमिंग जास्त देखील काही हळदीमध्ये असतं, ती देखील लागवड आपण केली तर नक्की आपल्याला त्यातून जास्ती पैसे मिळतील.
कर्क्युमेन.
दुसरं आपण आणखी काहीतरी केलंय ना हिंगोलीमध्ये,
हिंदू हृदय सम्राटाच्या नावाने अभ्यासिका केल्या आहेत अकरा,
अभ्यासिका केल्या आणि लिगो लॅब केली, शेतकऱ्यांच्या मुलांसाठी अनेक उपक्रम राबवले.
लिगो लॅब केली सव्वीसशे.
मी आपल्याला एवढंच सांगतो, वेळ कमी आहे, आणखी मला एका दुसऱ्या मेळाव्याला जायचं आहे, परंतु आपण सर्व शेतकरी आहात. शेतकरी बांधव भगिनी हे आमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग आहे. आपल्याला मी एवढंच सांगतो की तुमच्यातलाच एक जमिनीवरचा एक कार्यकर्ता आज एक राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यापासून पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करतो, मी त्या ठिकाणी फिरतो आणि आपण घेतलेला जो निर्णय, आम्ही जो घेतलेला निर्णय जो कसा योग्य होता हे असे अनेक चेहऱ्यांकडे पाहिल्यानंतर मला माहीत पडतं. कारण आपण जे जे काही निर्णय घेतोय ते सर्वसामान्यांच्या हितासाठी घेतोय, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे हीच भूमिका आमची आहे. आम्हाला बाकी काही करायचं नाही, आम्हाला बंगले गाड्या वगैरे याचा मोह माया काही नाही आहे. आणि म्हणून माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरता आमचा मर्यादित नाही, तर हा सगळा परिवार आमचा परिवार आहे, अख्खा महाराष्ट्र आपला परिवार आहे, हे भावना मनामध्ये ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळे बांधावर, शेतावर शेतकरी जिकडे अडचणीत आहे तिथं मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे मंत्री पोहोचले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मुख्यमंत्री म्हणून संधी मिळाल्यानंतर एकही दिवस आज संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आयुष्यातला, माझ्या जीवनातला प्रत्येक क्षण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांसाठी खर्ची केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा मी हेमंत पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला उद्योग आपण जो आहे, आपला शेतकरी बांधव एका उद्योगात गेला पाहिजे, उद्योगपती झाला पाहिजे, त्याचे आणखी चार कारखाने सुरू झाले पाहिजे, त्याच्यात लाखो शेतकऱ्यांना काम मिळालं पाहिजे, रोजीरोटी चालू झाली पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून हेमंत पाटील आपण काम करा. हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, ही खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.